या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेला आजपासून प्रारंभ झालाय. आज पहिल्या दिवशी सातही नंदीध्वज हिरेहब्बू यांच्या वाड्यातून वाजत गाजत सिद्धेश्वर मंदिरात दुपारी पोहोचले. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी यात्रेत मोठी गर्दी आहे. सिद्धेश्वर मंदिर परिसर तसंच 68 लिंगांना प्रदक्षिणा घालण्यासाठी नंदीध्वज पेलणाऱ्यांसोबतच भाविकांनी देखील मोठी गर्दी केली. शनिवारी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत प्रत्येक रस्त्यावर जिथे तिथे 68 लिंग आहेत तिथे प्रदक्षिणा करण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. अनेक तरुण तरुणी, महिला, कुटुंबीय अनवाणी पायानं 68 लिंगांची प्रदक्षिणा करण्यात व्यस्त होते. त्यामुळे शनिवारी सकाळपासूनच सर्वच रस्ते भक्तांनी फुलून गेले होते. सिद्धेश्वर मंदिरासमोरील संमती कट्ट्यावर उद्या दुपारी होणार अक्षता सोहळा. नंदीध्वजांची मिरवणूक आणि दत्त चौकातील रांगोळ्या पाहण्याकडे सोलापूरकरांचे लक्ष. उद्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील सोलापुरात सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला लावणार हजेरी.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापुरात सिद्धेश्वर यात्रेनिमित्त निघालेल्या नंदीध्वज मिरवणुकीवर तसंच हिरेहब्बू यांच्यावर मुस्लिम बांधवांनी केली पुष्पवृष्टी आणि घडवलं हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन. पत्रकार अविनाश व्यंकटेश कुलकर्णी, आहार तज्ज्ञ सोनाली घोंगडे, रॉबिनहुड आर्मीचे हिंदूराव गोरे, जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांचा सोन्नलगी पुरस्कार देऊन करण्यात आला गौरव. सिद्धेश्वर मंदिर समोरील संमती कट्ट्यावर उद्या दुपारी होणार अक्षता सोहळा. यात्रेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केली बंदोबस्ताची पाहणी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur.
Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
क्रीडा शिक्षक श्रीकांत शेटे सर यांच्या 52व्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील वीर सावरकर जलतरण तलावामध्ये घेण्यात आल्या जलतरण स्पर्धा. उद्धव ठाकरे फोटोग्राफी करायचे तेव्हा देवेंद्रजी कार सेवक होते. 7 जन्म झाले तरी उद्धवजी फडणवीसांची बरोबरी करू शकणार नाहीत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्यांना गाडा, त्यांना येत्या निवडणुकीत कचऱ्याच्या डब्यात टाका. कल्याणमधील कार्यक्रमात उद्धव ठाकरेंची एकनाथ शिंदे गटावर टीका. 45 कोटींचे विदेश दौरे, फडणवीसांच्या OSDवर 1 कोटी 88 लाखांचा खर्च. रोहित पवारांनी आकडेवारी मांडत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केले गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीच्या आधी इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदाची निवड करण्यात आली असून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे देण्यात आली जबाबदारी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मोदींना वाकून नमस्कार करणारे उद्धव ठाकरे आज त्यांच्या घरंदाजीवर बोलतायत. उद्धवजी, तुम्ही बापाच्या जहागिरीमुळे आज तिथे बसलायत, संजय शिरसाटांनी केली टीका. 22 जानेवारीला अयोध्येत होत असलेल्या राम मंदिर महोत्सवामुळे देशाच्या धार्मिक पर्यटनाला मिळत आहे नवी उंची. धार्मिक स्थळं शोधणाऱ्यांच्या संख्येत झाली 97% वाढ. रुक्मिणी विदर्भ पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी राम राजेश्वराचार्य महाराजांना जीवे मारण्याची धमकी, पोलिसांचा तपास सुरू. शरद पवारांनी ऑफर दिली तर जुन्नर विधानसभा मी लढवणार, काँग्रेसचे युवा नेते सत्यशील शेरकर यांची प्रतिक्रिया. टाटा समूह खरेदी करणार कॅपिटल फूड्स आणि फॅब इंडिया या दोन कंपन्या, 7,000 कोटींचा झाला सौदा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
राज्यात घोटाळ्यांवर घोटाळे सुरूच असून महायुती सरकारचा आतापर्यंत 8,000 कोटींचा महाघोटाळा झालाय, विजय वडेट्टीवारांचा आरोप. ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणात ससूनचे माजी डीन संजीव ठाकूरांच्या अटकेची पुणे पोलिसांनी वैद्यकीय शिक्षण विभागाकडे केली मागणी. 2024 असणार निवडणुकांचं वर्ष. भारत, रशिया, ब्रिटनसह 50हून अधिक देशांमध्ये होणार निवडणुका. आदित्य ठाकरेंना लोकसभेला उतरवून निवडून आणून दाखवा, भाजप नेते आशिष शेलारांचं उद्धव ठाकरेंना थेट आव्हान.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.